नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती मी आपलं मनस्वी स्वागत करतोय. एक अपडेट आहे, सहसंचालक स्थानिक निधी लेखा परीक्षण कोकण विभाग. कोकण विभागामधून जी काय भरती होणार आहे दोन हजार पंचवीस सव्वीस बाबत या ठिकाणी एक अपडेट आहे. ती परीक्षा कोण घेणार याबाबत एक संभ्रम होता, त्याच्यावरती एक परिपत्रक आपल्याला भेटलेलं आहे, त्याबद्दल विश्लेषण आहे. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती आपण सरळ सेवेची जर तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच या ठिकाणी रेकॉर्ड केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य हे तुम्हाला शिकवलं जाईल. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. तुम्ही कितीही वेळा ते व्हिडिओ बघू शकता. फक्त फी आहे नऊशे नव्याण्णव रुपये. दुसरी गोष्ट, तुम्हाला टेस्ट देखील मिळतील. ही बॅच घेण्यासाठी पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती संपर्क करून आपण अजून माहिती घेऊ शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढे जाऊया. सहसंचालक स्थानिक निधी लेखा परीक्षण कोकण विभाग यांचं हे पत्र आहे बघा, आणि या पत्रामध्ये काय सांगितलंय त्याप्रमाणे आपण या ठिकाणी बघणार आहोत. कनिष्ठ लेखा परीक्षक संवर्गाच्या भरती प्रक्रियेबाबत या ठिकाणी हे पत्र आहे. कोणाकोणाला दिलंय बघा, टीसीएस ला या ठिकाणी एक दिलेलं आहे बघा. सरळ सेवा भरती अभ्यासक्रम कार्यालयाला एक दिलेलं आहे. प्रोजेक्ट मॅनेजर अभिषेक कदम यांचा ईमेल संदेश आणि बिल डेस्क योगेश कुलकर्णी यांचा मेल बघा. आता अशा पद्धतीने आहे. टीसीएस प्रोजेक्ट मॅनेजर आहेत ते अभिषेक कदम आणि कुलकर्णी यांच्यासाठी हे पत्र या ठिकाणी दिले. आणि वरील विषयाच्या विषयाशी अनुषंगिक असं कळून येत येतं की बघा, संचालनालय स्थानिक निधी लेखा परीक्षण व अधीनस्थ कनिष्ठ कार्यालयातील कनिष्ठ लेखा परीक्षक काय काय सांगितले विषय महत्वाचे तुम्ही पाहू शकता. बघा, कनिष्ठ कनिष्ठ लेखा परीक्षक कनिष्ठ लेखा परीक्षक हे एक आहे. संवर्गातील सरळ सेवेची पदे ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षेद्वारे भरण्यासाठी कोणाची निवड करण्यात येत आहे तर बघा, टीसीएस कंपनीची निवड करण्याबाबत करण्यात आली असल्याबाबतची स्थानिक निधी लेखा परीक्षण महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना या संबंधित कळवलेले आहे. ठीक आहे, मग आपल्याला यावरून एक स्पष्ट होतंय की ह्या विभागाची परीक्षा ही टीसीएस कडे या ठिकाणी आहे सरळ सेवेची. त्यानंतर काय सांगितलं की सरळ सेवेची रिक्त पदे ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षा घेऊन भरण्याकरता भरती प्रक्रिया राबवण्याबाबत आणि नियुक्ती प्राधिकारी यांना सहसंचालक यांनी लेखापरीक्षक यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. बघा, हा पण एक मुद्दा क्लिअर करून घ्या. आणि टीसीएस कंपनी सोबत बघा सत्तावीस बारा दोन हजार तेवीस सोबत करारनामा करण्यात आलेला आहे आणि संदर्भ त्यांनी त्या ठिकाणी दिलाय आणि टीसीएस ला कळवलेलं सुद्धा कळवलेलं पण आहे. आता टीसीएस कंपनीचे जे काय प्रोजेक्ट मॅनेजर आहेत त्यांचा सुद्धा मेल या ठिकाणी प्राप्त झाला असं या ठिकाणी त्यांनी प्राथमिक माहितीमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर बघा पुढे त्यांनी काय सांगितलंय की पाचवा मुद्दा असा आहे की जे काय योगेश कुलकर्णी साहेब आहेत त्यांचा मेल प्राप्त झाला असून त्याकरता ती प्रोसेस चालू झालेली आहे. त्यांचं वेबसाईट you R L ते जे काय द्यावं लागतं त्याबाबत ऑफिशियली माहिती आहे. पण यावरून आपल्याला ही गोष्ट लक्षात येत आहे की जी काही या ठिकाणी ही जी परीक्षा आहे ती कोण घेणार आहे? टी सी एस कंपनी. कोणाची? सहसंचालक स्थानिक निधी लेखापरीक्षक कोकण विभाग यांची जी परीक्षा आहे ती टी सी एस मार्फत होईल. आणि बघा, टी सी एस सोबत करार झालेला आहे, त्यामुळे ही जाहिरात या ठिकाणी आचारसंहिता संपल्यावरती येऊ शकते. बघा, करार झालेला आहे, त्यांच्याकडे तो सगळा प्रस्ताव पण गेलेला आहे, जाहिरात येणं बाकी, टी सी एस ती परीक्षा घेईल आणि तिथून पुढे जे होणाऱ्या परीक्षा त्या एम पी एस सी कडे जातील, अशी प्राथमिक माहिती आपल्याला या ठिकाणी यावरून समज समजते. चला भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास मी आपली रजा घेतो. धन्यवाद.